Rahaupdatenews.
सिटी सर्वे अधिकारीला लाच घेताना रंगेहात पकडले. लोकसेवक भास्कर गंगाधर वाघमोडे, नगर भूमापन अधिकारी धुळे यांनी तक्रारदार यांच्याकडे 20,000 रुपयांची मागणी करून 10,000 रुपये लाचेची रक्कम स्वतः स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडण्यात आले. तक्रारदार हे नगर भूमापन अधिकारी या पदावर नगर भूमापन कार्यालय धुळे येथे या ठिकाणाहून सन 2014 मध्ये सेवानिवृत्त झाले आहेत. तक्रारदार यांनी त्यांच्या पत्नीच्या नावे मौजे महिंदळे सर्वे नंबर 128/2 मध्ये प्लॉट नंबर 2 क्षेत्र 155 चौरस मीटर दिनांक 23/12/2024 रोजी खरेदी केला आहे. सदर प्लॉटच्या मिळकत पत्रिकेवरील क्षेत्र चुकीने 185.20 चौरस मीटरची नोंद झाली असल्याने सदर प्लॉटच्या मिळकत पत्रिकेवर खरेदी खतान्वये नाव लावण्यासाठी अडचण येत असल्याने मिळकत पत्रिकेवरील क्षेत्राची दुरुस्ती करून मिळणेकरिता मूळ मालक यांनी नगर भूमापन अधिकारी धुळे यांच्याकडे अर्ज केला होता. सदर अर्जावर कार्यवाही होऊन नगर भूमापन अधिकारी भास्कर वाघमोडे यांनी सदर प्लॉटच्या मिळकत पत्रिकेवरील चुकीने लागलेल्या क्षेत्राची दुरुस्ती करण्याबाबत कार्यालयीन आदेश काढले आहेत. परंतु सदर आदेशान्वये मिळकत पत्रिकेवर क्षेत्राची दुरुस्ती न झाल्याने तक्रारदार हे वेळोवेळी धुळे नगर भूमापन कार्यालयात जाऊन नगर भूमापन अधिकारी भास्कर वाघमोडे व परिरक्षण भूमापक हर्षल खोंडे यांची भेट घेऊन पाठपुरावा करीत होते. या दरम्यान नगर भूमापन अधिकारी वाघमोडे यांनी तक्रारदार यांच्याकडून 10,000 रुपये घेतले होते. त्यानंतर तक्रारदार हे धुळे भूमापन कार्यालयात त्यांच्या कामाबाबत विचारपूस करण्याकरिता गेले असता नगर भूमापन अधिकारी वाघमोडे यांनी 10,000 रुपये लाचेची मागणी करून सदर लाचेची रक्कम परिरक्षण भूमापक खोंडे यांना देण्यास सांगितली. 13 जानेवारी 2025 रोजी तक्रार दिली होती. सदर तक्रारीची पडताळणी केली असता नगर भूमापन अधिकारी वाघमोडे यांनी तक्रारदार यांच्याकडे परिरक्षण भूमापक हर्षल खोंडे यांच्याकरिता 10,000 रुपयाची लाचेची मागणी केली होती. त्यानंतर 23 जानेवारी 2025 रोजी सापळा आयोजित केला असता नगर भूमापन अधिकारी वाघमोडे यांनी तक्रारदार यांच्याकडून 10,000 रुपये लाचेची रक्कम स्वतः स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडण्यात आले. त्यांच्याविरुद्ध धुळे शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल आहे. सदरची सापळा कारवाई समिष्ठा घारगे वालावलकर, पोलीस अधीक्षक, नाशिक परिक्षेत्र नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंखे, पोलीस निरीक्षक पंकज शिंदे, पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी तसेच पथकातील राजन कदम, मुकेश अहिरे, प्रवीण मोरे, संतोष पावरा, रामदास बारेला, मकरंद पाटील, प्रवीण पाटील, प्रशांत बागुल, सुधीर मोरे, जगदीश बडगुजर अशांनी केली आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.